थोडं मागे जाऊयात, म्हणजे तुमच्या केसेस, म्हणजे तुमची राजकीय ओळख होण्याआधी तुमची आम्ही पत्रकारितेत सुरुवात केली त्याच्या अजून काही वर्ष आधी, खूप वर्ष आधी तुम्ही या सगळ्या आपण ज्यांना हाय प्रोफाईल केसेस म्हणतो, म्हणजे अशी एकही केस नसेल मुंबईची संदर्भात आमच्या त्या उमेदीच्या काळात ज्याच्यात तुम्ही वकील नव्हता. सगळ्यात पहिले 93चा मुंबई बॉम्बस्फोट खटला, त्याच्यानंतरचे सगळे सिरियल बॉम्बब्लास्ट वगैरे सगळ्या तुमच्याकडेच होत्या त्या केसेस, अगदी 26/11च्या केसपर्यंत वगैरे सगळ्या केसेस.
मुंबई बॉम्बस्फोट खटला,
पण मग सगळ्यांना नेहमी हा प्रश्न पडायचा तेव्हा की सगळ्या हाय प्रोफाईल केसेस Ujjwal Nikam यांच्याकडेच कशा येतात?
या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जनतेकडनं आणि ज्यांचं कुटुंबाचे लोक ठार झाले त्यांच्याकडे मागितलं. मी काय सांगायचं, मला माझी स्वतःची स्तुती करायची नाही, त्याच्यामुळे माझ्याकडेच का केसेस दिल्या, माझ्याकडेच केसेस कशा आल्या, काय नाही. असं आहे, व्हिक्टीम ज्याच्या घरी त्याचा खून होतो, ज्याच्या घरी ज्याच्या नातेवाईकांवर अत्याचार होतो, ते कोणाची मागणी करतात? ते माझीच मागणी करायची.
हो
आणि माझीच मागणी, मी कित्येक खटल्यांना नकार दिलेला देखील आहे.
हो.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये उपोषणाला लोक बसायचे, हे माझ्या प्रेमाचं द्योतक आहे, माझ्यावर प्रेम करणार. त्यांना माहिती आहे की निर्भीडपणे, निस्पृहपणे आणि निर्भयपणे मी केस चालवतो, हे त्यांना माहिती होतं.
पण मग ह्या सगळ्या काही काही केसेस तर खूप हाय प्रोफाईल. आता 93चीच बॉम्बलास्टची केस घेतली तर ही खूप खूप काळ चाललेली केस, खूप जास्त वेळ चाललेली केस याच्यामध्ये. त्यात बरीच मोठी मोठी नावं त्यात आली, म्हणजे संजय दत्तचं नाव त्याच्यामध्ये होतं. आणि आम्ही बघायचो तुम्ही अगदी जोरकसपणे तुम्ही तेव्हा त्या टाडा कोर्टच्या बाहेरून बाईट द्यायचा आर्थर रोडला आणि संजय दत्तच्या बाबत केसमध्ये. आता संजय दत्त तसं काही छोटं नाव नव्हतं ना.
पण संजय दत्तच्याच बाबतीत असं नाही, सगळ्याच आरोपींच्या विरुद्ध मी बोलायचो.
नाही नाही, हो, पण नाही नाही, म्हणजे मी सांगितलं संजय दत्तचं नाव कारण संजय दत्त हे त्यातलं एक हाय प्रोफाईल नाव होतं आणि ते काही छोटं नाव नव्हतं. वडील, त्यांच्या आई खासदार राहिल्या होत्या राज्यसभेला, वडील त्यांचे फार मोठे नाव होतं सिनेमा क्षेत्रातच नाही तर राजकीय क्षेत्रात त्यांचा मोठा वचक होता.
बरोबर.
त्यांचे अनेक मोठ्या मोठ्या राजकीय नेत्यांशी संबंध होते. त्या काळात काही वेगळं प्रेशर निकमांवरती होतं का?
असं आहे की दोन्ही ठिकाणी सरकार कोणाचं होतं? एकाच पक्षाचं होतं, काँग्रेसचं सरकार होतं.
हो.
आणि प्रत्येकाला हे माहिती आहे की माझ्यावरती असा कोणीही दबाव किंवा दडपण आणू शकत नाही. काँग्रेसचं सरकार गेल्यानंतर राज्यामध्ये शिवसेनाचं सरकार आलं, ज्याला आता आपण उबाठा असं म्हणतात, ते सरकार होतं. बाळासाहेबांचे आणि माझे देखील या बाबतीत तीव्र मतभेद होते.
बरं.
पण हे मतभेद जरी असले तरी देखील मी कायद्याचे कधीच सोडली नाही. त्यामुळे कायद्याने जे होईल, आणि मी म्हणायचोय बाहेर, नेता असो की अभिनेता असो, नेता असो की अभिनेता असो, न्यायदेवता पाहत नाही, खोटी गांधीगिरी करून केलेलं पाप धुतलं जात नाही.
वा. <laughs> हे खास त्या गांधीगिरीसाठी होतं का संजय दत्तच्या?
नाही संजय, असं आहे, तुम्ही त्याला नाही, नव्याने असं नाहीये.
त्याचे कारण गांधीगिरी शब्द नव्याने तो पॉप्युलर करण्यामागे.
संजय दत्तचं भूमिका आपल्याला माहिती असेल, वेगवेगळ्या सिनेमात कसं करत असेल.
हो, नाही, चलो लगे रहो मुन्नाभाईमध्ये त्यांनी गांधीगिरी नावाचा शब्द प्रचलित केला होता त्यांनी, म्हणून तुम्ही म्हटलं होतं की खोटी गांधीगिरी करून जुने पाप धुतले जात नाही.
हो.
<laughs>
<laughs>
बाळासाहेबांचं तुम्ही म्हटलात की मतभेद होते, संजय दत्तवरनं मतभेद होते.
निश्चितपणे उघड आहे.
काय तुमचं
उद्धवजींनाही माहिती आहे ते.
बरं, काय कशा प्रकारचा मतभेद?
नाही, आता हे बघा, बाळासाहेब आज नाही आहेत, त्याच्यामुळे जी व्यक्ती हयात नाही त्या नाही काय असं कमलेश, मी एक प्रश्नाचं उत्तर दिलं की तुमचा पुढचा उपप्रश्न असेल.
हो, नाही नाही, पण तुमच्या हां, नाही तसं नाही, मी का <laughs>
तुम्ही जरी काळा कोट घातला असला तरी तुम्ही खरे वकील नाही, खरा वकील मी आहे.
क्रॉस क्वेश्चन आहे असं, मी वकीलच आहे, फक्त प्रॅक्टिस करत नाही, हा भाग वेगळा.
हा फरक आहे ना, प्रॅक्टिसिंग लॉयर आणि नॉन प्रॅक्टिसिंग लॉयर.
<laughs> नाही
आणि पत्रकारांचा माझा फार पूर्वीपासूनचा संबंध आहे कमलेशजी, त्याच्यामुळे तुम्ही पुढे काय विचारू शकतात हे मी सहज ताडू शकतो ना.
अगदी अगदी. <laughs> ते क्रॉस क्वेश्चनिंग थोडंसं करू दिलं पाहिजे तुम्ही, तुम्हाला क्रॉसचं तुम्हाला महत्व माहिती नाही, पण
नाही, तुम्ही केला तरी मी उत्तर अशा ठिकाणी पोहोचेल की जिथून नो रिटर्न येईल.
नाही, पण मग नाही नाही, फक्त एकदाच ह्याच्याबद्दल, कारण तुम्ही हे मतभेद जे होते ते बाळासाहेबांपर्यंत, कारण बाळासाहेब तसे दिलदार होते, त्यांनी तुम्ही जसं म्हटलं.
हे मतभेद होते हे मनोहर जोशी सरांना माहीत होते, त्यावेळेला गोपीनाथजी मुंडेंना माहीत होते, सतीश साहनी त्यावेळेला पोलीस आयुक्त होते, त्यांनाही माहीत होते आणि उद्धवजींनाही माहीत होते.
बरं. पण मग त्यांना जी सुटका झाली आणि ते थेट मातोश्रीला वगैरे गेले होते, तर तुम्ही त्या केसमध्ये तर एवढी हिरिरीने बाजू मांडत होतात, तेव्हा एक वकील म्हणून का जी व्यक्ती नंतर झाली.
शिक्षा झाली ना, लक्षात घ्या, एक नाही नाही नाही, लक्षात घ्या, पुन्हा एकदा मी सांगतो, ज्या वेळेला संजय दत्तला शिक्षा झाली त्यावेळेला आता कोणाचं सरकार होतं दिल्लीत मला माहिती नाही, पण CBI was the central agency तिथे.
हां.
पण त्यावेळेलाही संजय दत्तला काँग्रेसचं काँग्रेसचं सरकार होतं, संजय दत्तला प्रोबेशन ऑफ ऑफेंडर्स म्हणजे त्याला बॉन्डवरती सुटका करावी अशा तऱ्हेची त्याची मागणी होती.
सरकार शिक्षा आली तेव्हा.
आणि ही मागणी मी धुडकावून लावली होती, कारण असं आहे की संजय दत्तने कयूमकडून पिस्तूल घेतलं होतं 6 mm 6 mmचं. या सगळ्या गोष्टीचा आलेख मी न्यायालयासमोर ठेवला होता.
हो.
त्याच्यामुळे ह्या कोणी असलं, मी मगाशीच सांगितलं, कोणी आरोपी असला त्याचं काय बॅकग्राऊंड आहे हा कधीही माझ्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न राहिला नाही.
पण मग ही सगळी केस, या सगळ्या तुम्ही केसेस बघत होतात, एवढ्या हाय प्रोफाईल केसेस, सगळ्यात चॅलेंजिंग कुठली केस वाटली तुम्हाला?
नाही, असं आहे, प्रत्येक केसचं वैशिष्ट्य वेगळे. म्हणजे कोल्हापूरचं बाल हत्याकांड असेल, लहान लहान मुलं, 12 मुलं, अंजनाबाई गावित, रेणुका सीमा, लहान 3-4 वर्षाच्या मुलांना पळून न्यायचं, त्यांना चोरी करणं भयंकर.
अंजना गावित. हो. हो, ते फार भयंकर केस होती ते.
म्हणजे माझ्या आयुष्यातला महत्त्वाचा क्षण म्हणजे कुठला, की अंजना
त्यात ते मंडलेश्वर काळे नावाचे त्याचे आयोग होते, मला आठवतं, नाशिकचे.
नाही, काळे नाशिकचे एक होते, आणखी बरेचसे होते, एक नाडगौडा एक होता, एक गायकवाड एक होते, असे वेगवेगळे, म्हणजे 4 जिल्ह्यात त्यांचं ऑपरेशन होतं, कोल्हापूर, पुणे, नवी मुंबई आणि नाशिक.
हां, नाडगौडा होते.
आणि ती केस इन्व्हेस्टिगेट CIDने केली होती.
हो हो.
आणि CIDला मी सल्ला दिला, तुम्ही एकत्रित आरोपपत्र दाखल करा. एकत्रित आरोपपत्र तसं दाखल झालं होतं आणि कोल्हापूरच्या कोर्टात तो हा निकाल झाला.
ही जी अंजनाबाई गावित, तिची ही आई, तिची मुली म्हणजे रेणुका आणि सीमा, आणि रेणुकाचा नवरा एक आरोपी होता.
हां, मुलगी सीमा. हो
आता हा खटला ज्या वेळेला चालला आणि याचा निकाल ज्या वेळेला लागला, अंजनाबाई गावित तुरुंगातच मरण पावली, रेणुका सीमांना फाशीची शिक्षा झाली.
हो.
ज्यावेळेला कोल्हापूरच्या न्यायालयाने यांना फाशीची शिक्षा डिक्लेअर केली, त्यावेळेला कोल्हापूरच्या न्यायालयासमोर लहान लहान मुलं, शाळकरी मुलं, 10-12 वर्ष, 8 वर्ष, 10, 11, 12 वर्ष, सर्व आरोपीला बघायला आले होते. प्रत्येकाच्या हातात साखर होती. मला प्रत्येकजण साखर देत होता.
अरे वा.
तुम्ही प्रश्न विचारला कोणती तुम्हाला केस कठीण वाटते, महत्त्वाची वाटली, मला कोणत्या केसचा निकाल भावला, तर हा निकाल मला भावला की ज्या लहान निरागस निष्पाप मुलांना देखील या दोन राक्षसिनींना फाशी झाली, हा आनंद त्यांना झाला होता.
हो.
त्यांचा आनंद पाहून मला देखील खूप आनंद झाला.
ही फार भयंकर केस होती, म्हणजे सगळं महाराष्ट्र हादरून निघाला त्या केसमधनं.
हो, भयंकर भयंकर. फक्त 12 मुलांचंच आम्हाला बॉडीज मिळाल्या, तसं तर त्यांनी 42 लहान मुलं मारली होती.
हो हो.
परंतु दुर्दैवाने त्यांच्याबद्दलचा आम्हाला पुरावा म्हणजे त्यांच्या बॉडीज मिळाल्या नाही, कारण त्यांनी जंगलात घाटात फेकून द्यायचे, जंगलात फेकायच्या, आणि काय असतं मिसिंग कंप्लेंट देखील दाखल झालेल्या नव्हत्या.
ती रस्त्यावरची मुलं त्यातली काही होती, बरेच काही चांगले.
नाही, रस्त्यावरची नाही, यात्रेतली मुलं पळून न्यायची, कुठेतरी पिक पॉकेटिंगच्या वेळेला चोरी, हे भयंकर घटना होती ती.
हो. सगळ्या महाराष्ट्राला हादरवणारी ती घटना होती. खरं तुमच्या बाकी सगळ्या हाय प्रोफाईल केसेसपेक्षा माझ्या मते ही केस अनेकांच्या लक्षात राहिली असेल.
ही नाही स्मरणात राहिली. आणि ह्या केसने माणुसकीची इतकी खालच्या थराला जाऊ शकते याचं उदाहरण मी बघितलं त्या केस.
हो.